नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी पावशेर कारली घेतलेली आहेत. हे कारले मी पांढरे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे कारलं छान असं कापून घ्यायचं आहे. आपल्याला त्यामधील बिया काढायच्या नाहीत, कारण आपलं कारलं कवळं असल्यामुळं बिया काढण्याची गरज नाही. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीने मी सर्व कारली कापून घेणार आहे. ह्या पद्धतीनं जर तुम्ही कारल्याची भाजी बनवली तर ती अजिबात कडू होणार नाही व सगळे आवडीनं खातील. इथे मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, पर ते व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथं आपली सर्व कारली कापून झालेली आहेत. आता आपल्याला यामध्ये साधारण 1 चमचा मीठ घालून छान असं कारल्याला चोळून घ्यायचं आहे. नाहीतर तुम्ही अशा पद्धतीनं कारल्याला खालीवरी सुद्धा करू शकता, कारण जे मीठ आहे ते पूर्ण कारल्यामध्ये मुरतं. भाजी बनवण्यासाठी इथं मी 5-7 पाकळ्या लसूण व अद्रक सोलून घेणार आहे. इथं आपलं लसूण अद्रक छान असं सोलून झालेलं आहे. आता आपल्याला एक कांदा छान असा बारीक कापून घ्यायचा आहे. तसंच इथे आपल्याला टोमॅटोही छान असा बारीक कापून घ्यायचा आहे. इथं मी काही पावडर मसाले घेतलेले आहेत. मीठ, जिरं, मोहरी, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, घरगुती काळा मसाला 1 चमचा, कांदा लसूण मसाला 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा व तेल. तसंच इथं आपल्याला कारली 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे चोळून धुवून घ्यायची आहेत, जेणेकरून कारल्यामधला जो करवटपणा आहे तो निघून जातो. कारली 2-3 पाण्याने धुल्यामुळे कारल्यामध्ये जो करवटपणा आहे तो मिठामुळे व पाण्यामुळे निघून जातो. त्यामुळं कारलं हे जास्तीत जास्त 2 ते 3 पाण्यानं धुलं पाहिजे. चला तर मग आता आपण इथे फोडणीची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी कढईमध्ये साधारण 5 ते 6 चमचे तेल घातलेलं आहे. कारल्याच्या भाजीला तेल थोडंसं जास्तीच लागतं. इथं आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं कडकडीत गरम झाल्यानंतर इथे आपल्याला जिरी व मोहरी छान अशी घालून तडतडून घ्यायची आहे. इथं आपली जिरी मोहरी छान अशी तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक कांदा घालून घ्यायचा आहे. तो देखील आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला कांदा जास्त डार्क परतायचा नाही, हा थोडासा मीडियम परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. इथे आपल्याला कांदा हलकासा परतण्यासाठी साधारण 5 मिनिटं लागलेली आहेत. आता मी यामध्ये टोमॅटो घालून तो देखील हलकासा परतून घेणार आहे.
इथे आपला टोमॅटो हलकासा परतून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली कारली घालून घ्यायची आहेत. कारली घातल्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य छान असं हलवून घ्यायचं आहे. इथं आपल्याला आत्ताच पाण्याचा वापर करायचा नाही, आपल्याला कारली छान अशी तेलावरती परतून घ्यायची आहे. आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. हे कारली आपल्याला मिठावर व तेलावर छान अशी परतून घ्यायची आहे. तसंच मी इथं अर्धा चमचा हळद देखील घातलेली आहे. आता आपण हे कारले छान असे हलवून घेणार आहोत. इथे आपल्याला कारले परतण्यासाठी जास्ती वेळ लागतो, त्यामुळे हे कारले साधारण आपला रंग बदलेपर्यंत इथं आपल्याला परतून घ्यायची आहेत, कारण हळद व कारली परतल्यामुळे हे कारले कडू होत नाहीत. कारले परतत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची व सारखं असं कारल्याला हलवत राहायचं, त्यामुळे आपले कारले खाली बुडालाही करपणार नाहीत. आता मी यामध्ये सर्व मसाले घेतलेले घालून घेणार आहे व छान असं मिक्स करून घेणार आहे. आता आपण टाकलेले जे मसाले आहेत ते पूर्ण आपल्याला कारल्याला चोळून घ्यायचे आहेत, त्यामुळे इथं आपल्याला एखादा दुसरा सेकंद कारली छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. तसेच इथं आपल्याला आपल्या आवडीनुसार शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. कूट घालणे गरजेचे आहे, कारण कुटामुळे आपली भाजी एकजीव होते, त्यामुळं भाजीमध्ये नेहमी कूट घातलं पाहिजे. इथे मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. तुमचं कारलं कडू होत असेल तर कारल्याच्या भाजीमध्ये थोडीशी हळद जास्ती घालायची व टोमॅटो टाकायचं. हळद व टोमॅटोमुळे आपले कारलं अजिबात कडू होत नाही. तर इथं मी गरम पाणी करून कारल्यामध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला हे कारलं साधारण 15 मिनटं छान असं मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तुम्हाला जर भाजी जास्त पातळ पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन पाणी कोमट करून किंवा उकळून टाकू शकता. मला भाजी थोडीशी सरबरीतच करायची आहे, त्यामुळे मी पाणी मला लागेल तेवढंच टाकलेलं आहे. तसेच मी यामध्ये 1 चमचा साखर देखील टाकलेली आहे. इथे आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अजिबात कडू न होणारं कारलं खाण्यासाठी अतिशय पौष्टिक लागतं, त्यामुळे ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. आता आपल्याला हे कारलं एका वाटीमध्ये किंवा डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं कारलं शिजून झालेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. सगळ्यात महत्त्वाचं, अशाच नवनवीन रेसिपी ट्राय करत राहा.